न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
मिरजगाव, तालुका कर्जत येथे गावठी कट्टा बाळगणाऱ्या आरोपीकडून एक गावठी कट्टा, तीन जिवंत कारतूस हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांची कारवाई. सोमनाथ घारगे, police अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. सदर आदेशानुसार किरण कुमार कबाडी यांनी स्थानिक गुन्हे शाखा यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police उपनिरीक्षक समीर अभंग, police अंमलदार हृदय घोडके, भीमराज खरसे, श्याम सुंदर जाधव, अमोल कोतकर, भाऊसाहेब काळे, मनोज साखरे, महादेव भांड यांचे पथक तयार करून सदर पथकास अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून रवाना करण्यात आले. दिनांक 26 जानेवारी रोजी पथक हे मिरजगाव police ठाणे हद्दीमध्ये अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मिरजगाव, तालुका कर्जत शिवारामध्ये क्रांतीसूर्य महात्मा फुले ब्रिज खाली एक इसम विनापरवाना गावठी कट्टा त्याच्या कब्जात बाळगून थांबलेला असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानुसार पथकाने मिरजगाव police स्टेशनचे सहाय्यक police निरीक्षक विजय झंजाड, police अंमलदार सुनील खैरे, समीर सय्यद, अशोक रक्ताटे यांना मदतीकरिता बोलावून घेऊन बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री केली असता त्या ठिकाणी ब्रिजखाली एक संशयित इसम दिसून आला. सदर इसमास ताब्यात घेऊन त्याला त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव संग्राम सुनील जगताप, वय 23 वर्ष, राहणार संतोषनगर, कात्रज, पुणे असे असल्याचे कळविले. ताब्यातील इसमाची झडती घेतली असता त्याच्या कब्जातून 35,000 रुपये किमतीचे एक गावठी पिस्टल, 3,000 रुपये किमतीचे तीन जिवंत कारतूस असा एकूण 38,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यातील इसमाविरुद्ध police कॉन्स्टेबल भाऊसाहेब राजू काळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मिरजगाव police ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास मिरजगाव police स्टेशन हे करीत आहेत. सदरची कारवाई सोमनाथ घारगे, police अधीक्षक अहिल्यानगर यांची सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा आणि मिरजगाव police स्टेशनचे police अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, अहिल्यानगर.